दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात स्थापन झालेल्या छत्रपती संभाजी महाराज अध्यासन केंद्राच्या माध्यमातून हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर अभ्यासक्रम तयार करून नव्या पिढीसमोर त्यांचा जाज्वल्य इतिहास आणि शौर्यगाथा पोहोचवावी, असं आवाहन अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी केलं. बुधवारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या मुख्य सभागृहामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज अध्यासन केंद्राचं नरेंद्र पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर हे होते. यावेळी व्यासपीठावर प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, व्याख्याते विशाल गरड, व्यवस्थापन परिषद सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, एमपीएससी परीक्षा उत्तीर्ण वैष्णवी गायकवाड, अनंत जाधव, चन्नवीर बंकूर, सोमनाथ राऊत यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत छत्रपती संभाजी महाराज अध्यासन केंद्राचे अध्यक्ष प्राध्यापक सचिन गायकवाड यांनी केलं. या कार्यक्रमामध्ये एमपीएससी उत्तीर्ण विद्यार्थी, यशस्वी खेळाडू, चित्रकला, वक्तृत्व स्पर्धेतील विजेते विद्यार्थी यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. मान्यवरांचा परिचय डॉक्टर विकास शिंदे यांनी करून दिला. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, शिक्षक, अधिकारी आणि कर्मचारी तसंच नागरिक, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सहाय्यक कुलसचिव तथा अध्यासनाचे सचिव डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.